स्पष्ट केली होती. जेव्हा आपण सुरेशदादा मंत्री होते तो काळ ते ठाकरे गटातच होते. त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की मी राजकारणात सक्रिय नाही आहे, मात्र सध्या तरी ते शिवसेना ठाकरे गटातच आहेत. असं असताना पण महायुतीच्या बॅनरवर त्यांचे फोटो झळकत आहेत, सुरेशदादांचा फोटो वापरला जातोय त्यांच्या बॅनरवर.
दादांनी यापूर्वी स्पष्ट केलेलं आहे, मी जळगाव या संपूर्ण राजकारणात काही दिवस अलिप्त आहेत, पण काही लोकांना बाळासाहेबांचे फोटो, सुरेशदादांचे फोटो घेतल्याशिवाय मतं मिळतील की नाही याची भीती आहे, म्हणून त्यांच्या परवानगीशिवाय ते फोटो लागले गेलेले आहेत. दादांचा हा आशीर्वाद आपल्याला माहिती आहे की त्यांनी शिवसेनेसोबत असल्याचा कित्येक वेळा जाहीरपणे सांगितलेला आहे, तर त्याच्यामुळे विरोधकांना भीती असल्यामुळे त्यांनी त्यांचा तो फोटोचा वापर चालू ठेवलेला आहे.
कुठेतरी जनता पाठीशी नाही आहे म्हणून सुरेशदादांचा फोटो घेऊन कुठेतरी मतांचं राजकारण केल्याचा प्रयत्न केला जातोय असं वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के त्यांच्या मागे जर जनता असती तर त्यांना नरेंद्र मोदींचाच फक्त फोटो लावण्याची गरज लागली नसती. जळगावात असलेल्या गेल्या कित्येक वर्षातल्या समस्या, जळगावात गेले कित्येक वर्ष मंत्री पालकमंत्री तेच राहिलेले आहेत. महानगरपालिकासुद्धा काही वर काही वर्ष त्यांच्या ताब्यात होती आणि या सगळ्याचं फेल्युअर ते काहीच करू शकले नाहीत. त्याच्यामुळे जनता त्यांच्यासोबत नाही, त्याच्यामुळे फक्त नेत्यांच्या फोटोवरच ते राजकारण करू शकतात.
आतापर्यंत पक्ष फुटले, आता फोटो पण वापरायला लागले, फोटो चोरायला लागले असं म्हणता येईल का?
आता ते त्यांचा स्वभाव धर्म आहे, त्याला तुम्ही आणि मी काय करणार? ज्याच्याकडे स्वतःचं काही नसतं तो स्वतःचं अस्तित्व टिकवायसाठी असेच धंदे करू शकतो.
कोण करतं आपलं असे धंदे? कोण करतं आपल्या मते असं?
आता कोण करतंय जगजाहीर आहे,
नाव?
तुम्हाला सांगा, तुम्ही मला तुम्हाला माहीत आहे जळगाव जिल्हा म्हटल्यानंतर कोणाचं नाव येतं? जळगाव जिल्हा म्हटल्यानंतर तुम्ही ज्यांना महाराष्ट्रात संकटमोचन म्हणून सांगता तेच संकटात सापडले, त्याच्यामुळे त्यांना हे सगळे धंदे करावे लागत आहेत.
कशामुळे संकटात सापडले वाटतं?
आता ते तुमच्याच माध्यमातून मला कळलेलं आहे की त्यांची महाराष्ट्राचा दौरा सोडून जळगावात ठाण मांडून बसलेत, तर आपल्याला याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे?
संकटात आहे म्हणून नेत्यांचे फोटो वापरले जातात असं म्हणायचं.
शंभर टक्के तसंच आहे ना, नाहीतर मग उमेदवाराचा फोटो का लागला नसता? लोकांमध्ये उमेदवारांचा चेहरा जायला पाहिजे, आपल्या पक्षाचा उमेदवार कोण आहे, त्याच्या भूमिका काय आहेत, त्याची विजन काय आहे, हे लोकांपर्यंत पोचण्यापेक्षा मोदींचा चेहरा हा एकमेव पर्याय त्यांच्याकडे आहे, बाकी त्यांच्याकडे दुसरं काही नाही.